परवा व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्ही व्हिडिओवरती क्लिक केलं असेल, आता तुम्हालाही वाटलं असेल की 120 दिवस आपल्याला नेमकं काय करायचं आहे. 120 दिवस आपल्याला संन्यास घ्यायचा आहे, पोलीस भरतीच्या क्षेत्रातील संन्यास आहे. 120 दिवस संन्यास घ्यायचा. लोक आयुष्यभर संन्यास घेतात, तुम्हाला माहीत असेल, संसार सगळं काही सोडून देतात, बाल बच्चे आपले सगळे काही लेकरं बाळं सोडून देतात आणि आयुष्यभरासाठी संन्यास घेत असतात. पण परवा आपल्याला आयुष्यभरासाठी संन्यास घ्यायचा नाही आहे, आपल्याला फक्त 120 दिवसासाठी संन्यास घ्यायचा आहे. 120 दिवस मी सांगन त्या पद्धतीने अभ्यास करायचा, मी सांगन त्या पद्धतीने तुम्ही ग्राउंड करायचं. आता तुम्ही म्हणसान की सर अभ्यास तर तुम्ही ऑनलाईन आम्हाला सांगसान की कसा करायचा काय नाही करायचा, नेमकं ग्राउंडचं काय करणार आहेत, तर ग्राउंडचा सुद्धा मी तुम्हाला एक नियोजन देणार आहे, त्या नियोजनानुसार तुम्ही ग्राउंड करायचं. परवा एक महत्त्वाचं वाक्य बोलतो तुम्हाला की परवा तुम्ही किती करता यापेक्षा काय करता याला फार महत्त्व राहतं, म्हणजे किती वाचता यापेक्षा काय वाचता याला महत्त्व राहतं. तसं तुम्ही फिजिकल करत असताना सुद्धा परवा ग्राउंड मैदानी चाचणी तुम्ही करत असताना सुद्धा 100 किलोमीटर पळता याला महत्त्व नाही, पण 100 किलोमीटर किती मिनिटात पळता याला महत्त्व आहे. म्हणजे जास्त करू नका, थोड्यामध्ये गोड करायचं काम करा. तर परवा मी तुम्हाला लेखीचं इथं नियोजन कशा पद्धतीने आपल्याला करायचं, 120 दिवस आपल्याला संन्यास घ्यायचा आहे आणि वर्दी आपल्याला मिळवायची आहे. आपली लेखी 120 दिवसामध्ये 90 प्लस मार्काची झाली पाहिजे आणि आपली मैदानीसुद्धा 47 मार्काची झाली पाहिजे. एकंदरीत परवा 120 दिवसाचं नियोजन मी तुम्हाला इथे सांगणार की कशा पद्धतीने तुम्हाला ते अभ्यास करायचा आणि कशा पद्धतीने तुम्हाला ग्राउंड करायचं. आता मी तुम्हाला ग्राउंडचा जो काही नियोजन आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देणार आहे, तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जॉईन करून घ्या. या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला लेखी 90 प्लस कशी बनवायची हे तुम्हाला सांगणार आहे. मैदानी 47 प्लस बनवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्याच्या नंतर तिथे मी तुम्हाला रोजचा मैदानी चाचणीचा टास्क देत असतो की उद्या काय करायचं, उद्या काय करायचं, म्हणजे आज काय करायचं, उद्या काय करायचं, मैदानी चाचणी कशा पद्धतीने घेतली पाहिजे, रिपिटेशन कधी मारल्या पाहिजे, सगळी काय माहिती टेलिग्रामला टाकत असतो. टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे बरोबर. आता आपण बोलूया की लेखी विषय 120 दिवसात आपल्याला लेखी 90 प्लस करायची आहे, मग त्यासाठी आपल्याला नियोजन आपलं कशा पद्धतीने असलं पाहिजे. परवा एक गोष्ट लक्षात घ्या, आतापर्यंत तुम्ही नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले असेल, आतापर्यंत तुम्ही भरपूर काय केलं असेल, पण जर का तुम्हाला मार्क फक्त 45 50 55 60 65 आणि 70 75च्या वर जर का तुमचा स्कोअर जात नसेल तर मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, मी सांगतो ते करा. 120 दिवसात तुमची लेखी 90 प्लस होईल. की परवा गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी करा. आता तुम्ही किती क्लास केले, कोणाकडे केले, तरी जर का तुमचा स्कोअर वाढत नसेल तर तुम्हाला एक महत्त्वाचं वाक्य सांगतो की परवा क्लासेसवरती कुठलाच मायचा लाल भरती होत नाही आहे. भरती व्हायसाठी तुम्हाला मैदानी तर तुमची लागतेच, पण भरती व्हायसाठी तुम्हाला फक्त क्लासेसवरती कुठलाच मायचा लाल भरती होत नाही आहे. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर परवा सेल्फ स्टडी करावी लागेल आणि सेल्फ स्टडीसुद्धा करत असताना परवा गाढव मेहनत घेऊन चालणार नाही आहे, तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागेल. मग ती स्मार्ट स्टडी कशी करायची, 120 दिवस कसा संन्यास घ्यायचा, 120 दिवस स्वतःला कसं झोकून द्यायचं जेणेकरून आपली लेखीचे मार्क वाढले पाहिजे. तर मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे परवा आता स्क्रीनवरती तुम्ही बघत असाल महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100 प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. आता परवा हे नेमका कोर्स कशाचा आहे, टास्क म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. बघा, आपण याच्यामध्ये तुम्हाला लेखीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला लेखीचं नियोजन करायचं आहे. आता तुम्हाला मैदानी चाचणी तर मी सुरुवातीला सांगून दिलं की कुठं काय भेटणार आहे म्हणून, पण लेखीचं नियोजन आपल्याला 120 दिवस कसं करायचं याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. टास्क म्हणजे काय रे? टास्क हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. परवा मी जो रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट देणार आहे आणि ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. परवा टार्गेट स्टडी केली तर तुमचा अभ्यास होणार आहे, तुमचे मार्क वाढणार आहे. मायचान सांगतो इमानदारीनं, पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल. आतापर्यंत भरपूर लोकांचं ऐकलं, आतापर्यंत भरपूर व्हिडिओ बघितले असतील. एकदा हा शेवटचा व्हिडिओ बघायचा आणि 120 दिवस संन्यास घ्यायचा. इमानदारीने सांगतो, लेखी 90 प्लस आणि आपली मैदानी 47 होईल एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. आता हा 100 प्लस दिवस तुम्हाला काय करायचं, हा टास्क कसा असणार आहे लेखीसाठी तुम्हाला सांगतो. हा 100 प्लस दिवसाचा टास्क लेखीसाठी कसा असणार आहे ते सांगण्यापूर्वी तुम्हाला एक आवश्यक असं वाक्य मी सांगतो की परवा तुम्ही लेखीचा अभ्यास करत असताना तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. एक गोष्ट तुम्हाला आवर्जून मी सांगल, परवा शेतकरी शेतामध्ये काय पिकवतो त्यापेक्षा बाजारात काय विकतो, बाजारात काय विकतं याचं जर का त्याला कॉम्बिनेशन बसलं तर शेतकरी कर्जबाजारी होत नाही, आणि जर नाही बसलं तर शेतकरी कर्जबाजारी होतो. तशीच आपली पद्धत आहे पोराहो, तुम्ही काय वाचता याच्यापेक्षा तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. तुम्ही भले डझनभर पुस्तकं वाचा, उपयोग होणार नाही. 5च पुस्तक 50 वेळेस वाचा, 50 पुस्तकं 50 वेळेस वाचू नका, म्हणजे 50 पुस्तकं एक एक 50 पुस्तकं वाचू नका, 5च पुस्तकं 5 वेळेस वाचा. म्हणजे किती वाचावं काय वाचावं हे ज्याला समजलं ना तो पोराहो एक 4 महिने 6 महिन्यामध्ये त्याच्या लेखीचा स्कोर वाढू शकतोय, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो 120 दिवसामध्ये फक्त. आणि पोरं भरती होतात, 4-4 5-5 महिनेसुद्धा तयारी करून पोरं भरती होतात, कारण का त्याचं नियोजन हे स्ट्रॉंग असतं. नियोजननुसार स्टडी करायची, गाढव मेहनत घ्यायची नाही. ठीक आहे पोरं, आता मी तुम्हाला टास्क कोर्सची वैशिष्ट्ये सांगतो, डेमोही दाखवतो की कशा पद्धतीने असणार आहे, कशा पद्धतीने मी तुम्हाला टार्गेट देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा पोरं, आपला हा 100 प्लस दिवसांचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100 प्लस दिवस म्हणजे किती रे? 120 दिवस आपल्याला मायच्याना बापू संन्यास घ्यायचा रे. आपल्या मायबापासाठी आपल्याला 120 दिवस संन्यास घ्यायचा, लेखी 90 प्लस आणि मैदानी पर्व 47 बनवायची आहे. दुसरा मुद्दा बघा, यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. आता मी फक्त लेखी विषयच बोलतो, कारण मी तुम्हाला सांगतो की मैदानीचं चाचणीचं मी सगळं काही तुम्हाला टेलिग्रामवरती टाकणार आहे. ठीक आहे, फक्त लेखी विषय सांगतो तुम्हाला की यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे, यासाठी कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची पुरावा तुम्हाला गरज नाही आहे. चौथा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगल तेच करायचं, त्याच्या पलीकडे काही शिल्लक डोकं लावायचं नाही. माझ्यावर सोडून द्या 120 दिवस मी सांगतो ते करा. तुम्ही नाही जर का तुमची लेखी 90 प्लस झाली मग मला बोला.
पाचवा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. परवा तुम्ही अभ्यास करत असताना प्रश्नपत्रिका तुम्ही कधी सोडली पाहिजे याची सुद्धा माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. काही पोरांना मार्क पडतात 50, 55, 60, 65 आणि ते रोज एक प्रश्नपत्रिका सोडतात आणि मला कॉल करतात, सर स्कोरच वाढत नाही, तुला हाणला पाहिजे धरून. कारण पोरा तू एखाद्या ठिकाणी 4-6 महिन्याचे क्लासेस केले आणि क्लासेस केल्याच्या नंतर तू जर का सेल्फ स्टडी केली आणि सेल्फ स्टडी करत असताना तू जर का स्मार्ट स्टडी केली नाही तर तुला काही उपयोग होणार नाही आणि तुझा स्कोरसुद्धा वाढणार नाही. मी काय म्हणणं आहे माझं बाबा, तुम्ही रोज एक पेपर सोडू नका. ज्याला 65, 50, 55, 60 मार्क पडतात ना, 70, 75, 72, 73 असे, त्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडू नका. त्यांनी 8 दिवसाला एक प्रश्नपत्रिका सोडा वेळ लावून. तुमचा ज्या वेळेस सेल्फ स्टडीच्या माध्यमातून सिलेबस कंप्लीट होईल त्याच्यानंतर रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा ना. म्हणजे हे काय धोरण झालं माहिती आहे का, सरावच केला नाही मैदानीचा आणि गेला मैदानी मारायला, अशी गोष्ट राहत असते ती. म्हणून सगळा सिलेबस कंप्लीट करा सेल्फ स्टडीच्या माध्यमातून, नंतर एक रोज प्रश्नपत्रिका सोडवा. म्हणजे प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. बघा सहावा मुद्दा की टास्क PDFमध्ये परवा अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. बघा सातवा मुद्दा, आयुष्यातले 4 महिने रोज प्रॉपर 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मी तुम्हाला सांगतो परवा, आपल्याला IS, IPS, SP, DYSP, PSI, PI, API काय व्हायचं नाही आहे. आपल्याला गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे, त्याचं नाव आहे पोलीस शिपाई. आपल्याला ते व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी परवा 12 तास आणि 16 तास अभ्यास करायची तुम्हाला गरज नाही आहे. प्रॉपर 4 महिने 120 दिवस संन्यास घेतला ना तुम्ही, प्रॉपर 4 महिने परवा रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. मी मायच्यान सांगतो परवा इमानदारीने, पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्ही हा टास्क नुसार ज्यावेळेस अभ्यास करायला लागसाल ना, पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल. ठीक आहे. आठवा मुद्दा बघा की रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलंय तुम्हाला की परवा तुम्हाला भरती व्हायचं असेल, मैदानी तर बनवावीच लागेल 47 मार्काची, आणि त्याच्यानंतर तुम्हाला लेखी ही 90 प्लस बनवायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला परवा हो सेल्फ स्टडी करावी लागेल. आणि नुसत्या क्लासवरती कोणता मायचालाल भरती होत नसतो. तुम्हाला सेल्फ स्टडी करत असताना सुद्धा गाढव मेहनत घेऊन चालणार नाही. मी सांगतो त्या पद्धतीने टास्कनुसार नियोजनानुसार स्मार्ट स्टडी तुम्हाला करावी लागेल. ओके, तर फक्त 4 महिन्यात म्हणजे 120 दिवसात तुमची 90 प्लस मार्काची तयारी होऊ शकते, हे मी तुम्हाला गॅरंटी देतो. बघा परवा नववा मुद्दा, ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेणार आहे, आता ज्यांना ज्यांना हा टास्क जॉईन करायचा आहे, हा कोर्स जॉईन करायचा आहे, ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेणार आहे त्या दिवसापासून पुढील 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने रोज एक टास्क तुम्हाला मिळणार आहे. बघा एक गोष्ट लक्षात घ्या, आता तुम्ही हा व्हिडिओ जर का 20 मार्चच्या नंतर बघत असाल, 20 मार्चच्या नंतर बघत असाल तर तुम्हाला झालेले सर्व टास्क पाठवण्यात येतील आणि त्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. पण जर का 20 मार्चच्या अगोदर तुम्ही बघत असाल तर परवा तुम्हाला 20 मार्चला पहिला टास्क मिळेल. त्या अगोदर तुम्ही प्रवेश घेतला 20 मार्चच्या अगोदर तर याच्यामध्ये तुम्हाला सर्व काही पुस्तक सूची, पुस्तकं कोणते वापरायची ती पुस्तक सूची, ते सर्व काही माहिती तुम्हाला देण्यात येईल.
नंतर 20 मार्च नंतर प्रवेश घेतला तेव्हासुद्धा माहिती तुम्हाला देण्यात येईल की पुस्तक सूची वगैरे सर्व काही देण्यात येईल. पण जर का 20 मार्चच्या नंतर व्हिडिओ बघत असाल तरीसुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकताय, पण 20 मार्चच्या अगोदर बघत असाल तर लगेच प्रवेश घेऊन टाका, कारण 20 मार्चला मी पहिला टास्क तुम्हाला इथे देणार आहे. पोरांनो बघा, शेवटी एवढंच सांगन, 100 प्लस दिवस म्हणजे 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट हा 100% येणार आहे. आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा. परवा आतापर्यंत भरपूर काही केलं रे, एकदा मी सांगतो ते करा, नाही जर मार्क वाढले तुमचे लेखीचे तर मग मला बोला, ठीक आहे. 11वा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी टास्क जॉईन केला होता ते विद्यार्थी या भरतीमध्ये भरती झाले आहे, त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या VD All Exam या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक कुठं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मी हा उपक्रम तुमच्यासाठी जून 2023 पासून चालवलेला आहे. पोरांनो, मी काय आजकालचा हा उपक्रम चालवत नाही, नियोजनानुसार ज्या पोरांनी अभ्यास केला ते भरती झाले, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या VD All Exam Telegram चॅनलवरती बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे. मी सांगतो ते करा. 12वा मुद्दा, रिझल्ट हा तुमचा 100% येईल. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, फक्त मी सांगतो तेवढंच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. 100% खात्रीने सांगतो तुमची लेखी 90 प्लस होईल. विद्यार्थी मित्रांनो, 13वा मुद्दा बघा, निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला, डिसेंबर 2025च्या आतमध्ये पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे. त्याच्यामुळे जे सांगतात तुम्हाला की जाहिरात येणार नाही त्यांच्या सानिध्यात राहू नका. बॉन्डवर लिहून देतो तुम्हाला, डिसेंबर 2025च्या आत 100% जाहिरात येईल. त्याच्यामुळे अभ्यास करत राहा, सातत्य ठेवा आणि स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका. आता परवा तुम्हाला जर का या टास्क कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस किती आहे मी तुम्हाला सांगतो. हे पोरांनी दिलेल्या प्रतिक्रिया बघा, मी काय त्या सांगत नाही, तो वाचून दाखवत नाही आहे, कारण पोरांनो जर का वाचून दाखवलं गेलं तर दिवस पुरणार नाही आपल्याला, ठीक आहे, व्हिडिओ फार मोठा होईल. आता तुम्हाला मी डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा, तुम्हाला या टास्क कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर याची रेग्युलर फीस ही 799 आहे. पण तुम्ही जर का लवकर प्रवेश घेतला पराव, हा व्हिडिओ बघून जर प्रवेश घेतला असाल तर याची फीस फक्त 499 रुपये आपण ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुम्हाला जॉईन करण्यात येईल, ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. 20 मार्चपासून मी नियोजनानुसार तुम्हाला टास्क द्यायला चालू करणार आहे. 20 मार्चच्या नंतर व्हिडिओ बघत असाल तर परवा तरीही प्रवेश घेऊ शकताय, पण त्याच्यात तुम्हाला झालेले टास्क भेटून जातील, ठीक आहे. तर बघा, फीस किती आहे, 499 आहे. पाहिजे असेल, प्रवेश घ्यायचा असेल, तुम्हाला टास्क जॉईन करायचा असेल तर पाठवून द्या, स्क्रीनशॉट टाकून द्या मला, ठीक आहे. आता तुम्हाला या टास्कमध्ये काय काय मिळणार आहे मी तुम्हाला सांगतो. मैदानी चाचणीचा टास्क भेटणार, लेखी परीक्षेचा सुद्धा टास्क भेटणार आणि रोज एक प्रश्नपत्रिका तुम्हाला 120 दिवस 120 प्रश्नपत्रिका, रोज एक प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला या टास्कमध्ये मिळत जाईल, ठीक आहे. परवा आता मी तुम्हाला मास्टर प्लॅन डेमो दाखवतो की कशा पद्धतीने तुम्हाला हा लेखीचा डेमो असणार आहे. परवा बघा, टास्क क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे. पोलीस भरतीचा विचार करायला गेलं तर परवा पोलीस भरतीला 4 विषय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. या 4 विषयाच्या पलीकडे पोलीस भरतीला काहीच नाही आहे पोट्ट्या हो. मग या 4 विषय आहे, 120 दिवसात आपल्याला हे 4 विषयाचा अभ्यास करायचा, 90 प्लस मार्काची तयारी करायची आहे. 90 प्लस मार्क आपल्याला पडले पाहिजे. 4 विषय आहे परवा, 100 मार्काचा पेपर असतो, 90 मिनिटाचा वेळ असतो आणि तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. मग हे 4 विषयाचा अभ्यास तुम्हाला कसा करायचा बघा परवा. टास्क क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे, गणित हा विषय आहे. या विषयाचा मी तुम्हाला अभ्यास सांगणार की कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार संख्या आणि संख्यांचा प्रकार, फक्त किती प्रकार आहे ते पहा. <coughs> 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. आता काही पोरं म्हणतील की मास्तर हे नेमकं काय काय समजलं नाही आम्हाला. गणित विषय आहे परव, गणित या विषयामध्ये मी तुम्हाला सांगितलं संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील किती प्रकार आहे ते पाहायचे, मग त्याच्या व्याख्या पाहायच्या, मग त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, चौरस संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या याच्या व्याख्या बघायच्या. कुठली संख्या कशी ओळखली जाते हेच तुम्हाला पहिल्या दिवशी गणिताचं बघायचं. आता मी बघत असताना असं बघा पोराहो, मी तुम्हाला पहिल्या दिवशी काय सांगितलं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्यांच्या व्याख्या बघायच्या, याचे प्रकार बघायचे. तर बघत असताना असं बघा की आयुष्यभर तुम्हाला ते परत करायची गरज नाही पडली पाहिजे. आता याच्यामध्ये बघा <coughs> तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला विचारले बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तुम्हाला पटकन सांगता आलं पाहिजे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. आता 1 ते 100पर्यंत मूळ संख्या किती आहे? 25 आहे. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 64, 71, 73, 1, 71, 73, 79, 83, 89, 97. एका दमामध्ये मी 25 संख्या सांगितल्या. परवा याचा अर्थ काय रे की असं करा की तुम्हाला ते कधी आयुष्यात विसरलं नाही पाहिजे. गणिताचं पहिल्या दिवशी मी जेवढं सांगितलं तुम्हाला तेवढंच करायचं आहे. 120 दिवसाचा अभ्यास आहे परवा, 120 दिवसाचं नियोजन आहे. 120 दिवस मी सांगतो त्याच पद्धतीने तुम्हाला अभ्यास करत चालायचं. झालं तुमचं गणिताचं पहिल्या दिवसाचा टास्क असेल, गणिताचं पहिल्या दिवशी तुम्हाला एवढंच करायचं. आता एक गोष्ट लक्षात घ्या परवा, आता काय विद्यार्थी राहतात आपले बघा सर की आता तुम्ही आत्ताच मूळ संख्या सांगितल्या आम्हाला 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहे आणि तुम्ही त्या आम्हाला बोलूनही दाखवल्या, पण मास्तर एक कमजोरी आहे माझी. ती कमजोरी कोणती? तर ती कमजोरी म्हणजे मास्तर माझ्या लक्षातच राहत नाही. त्यावरती पण आपल्याकडे इलाज आहे बघ. तो इलाज असा आहे की परवा कुठलीही गोष्ट तुम्ही 21 वेळेस केली तर ती कधीच आयुष्यातून विसरत नाही. मग 1 ते 25, 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहे ना, म्हणणं येड्यासारखं 21 वेळेस 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 64, 71, 73, 79, 83, 89, 97. म्हणणं येड्यासारखा, पण 21 वेळेस म्हणणं या 25 संख्या कशा तो या ध्यानात राहत नाही. मग सांगायचा उद्देश एकच आहे, तुम्हाला 1-2 वेळेस वाचून आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या, जर आकलन करण्याची क्षमता नसेल तर परवा कुठल्याही गोष्टीला 21 वेळेस केलं तर ती गोष्ट कधीच विसरत नाही. मग गणिताचं पहिल्या दिवशी तुम्हाला एवढंच सांगितलं ना मी, संख्या आणि संख्येचा प्रकार आणि त्याच्या व्याख्या वगैरे बघायच्या तर तेवढंच बघायचं, त्याच्या पलीकडे काही बघायचं नाही. झाला गणिताचा पहिल्या दिवसाचा तुमचा टास्क.
आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या, नाहीतर 21 वेळेस रट्टा मार. आता बरोबर गणिताचा अभ्यास झाला, मी तुम्हाला बुद्धिमत्तेचा अभ्यास देणार. यामध्ये मी तुम्हाला सांगणार वर्णमाला दिवस पहिला आहे, 25 प्रश्न वर्णमालेवरील सोडवा बुद्धिमत्तेचे. तर पहिल्या दिवशी बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील 25च प्रश्न सोडवा, याच्या पलीकडे काही सोडू नका. तुमचा बुद्धिमत्तेचा टास्क पहिल्या दिवसाचा झाला. त्याच्यानंतर मराठी व्याकरण विषय आहे परवा, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार मराठी भाषेचा उगम व्याकरण दिवस पहिला आहे. पहिलं चॅप्टर आहे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक, यासाठी आपण वापरतो. तुम्हाला ती पुस्तक सूची ज्यावेळेस तुम्ही प्रवेश घेसाल त्यावेळेस मी देऊन टाकेन. याच्यामध्ये बघा <clears throat> मी तुम्हाला 3 मुद्दे अभ्यासाला देणार, सांगणार की मराठी भाषा उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता तुम्ही म्हणसाल की मास्तर हे 3च मुद्दे करायचे का आम्ही, याच्या पलीकडे आम्ही काही करायचं नाही का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे तुला काही करायचं नाही, पण करत असताना हे 3 मुद्दे असे कर की आयुष्यात कधी ते विसरले नाही पाहिजे. जर तो या 1-2 वेळेस वाचून लक्षात राहत असेल तर लक्षात घे, नसल तो आकलन करण्याची क्षमता तर डायरेक्ट या 3 मुद्द्याला 21 वेळेस कर. आज जे पोरं वेटिंगला राहिले 4-5 वर्षापासून अभ्यास करतात ते म्हणतील सर 15 मिनिटात उरकून टाकतो हे 3 मुद्दे, मला हे माहिती आहे तू उरकू शकतो, तू घासली आहे तेवढी, पण हे 3 मुद्दे तुला असे करायचे की परत कधी विसरले नाही पाहिजे. मी सांगतो तेवढं करा, मायचान्स सांगतो पराव 120 दिवसात 90 प्लस मार्काची तयारी जर का नाही झाली तुमची तर मग मला बोला, कारण <clears throat> मी जो नियोजन देणार आहे ना ते नियोजन अख्ख्या महाराष्ट्रात कोणी मायचा लाल देऊ शकत नाही. परवा क्लासेसवरती तुम्ही किती क्लासेस केले याला काही महत्त्व राहत नाही, तुम्ही किती वाचता यालाही काही महत्त्व राहत नाही, पण तुम्ही काय वाचता याला फार महत्त्व राहत आहे. तुम्ही अभ्यास किती तास केला याचं काही मायने राखत नाही, पण तुम्ही कोणता अभ्यास केला आणि कसा स्टडी केला, स्मार्ट केला की गाढव मेहनत केली याला फार महत्त्व राहत आहे. परवा हो रोजचे 50 पानं वाचून जर का तुमच्या ध्यानातच काय राहत नसेल तर कशाला ते 50 पानं वाचता, सोडून द्या आणि ढोरं वळाना, 5च वाचा, चांगले वाचा, ते ध्यानात राहिले पाहिजे. काय काय पोरं काय करतात, दिवसभर वाचतात, पुढचं पाठ आणि मागचं सरसपाट होऊन जातं, काय केलं त्याला समजत नाही आणि अभ्यास झाले 4 वर्ष 6 वर्ष करतो. मग सांगायचा उद्देश एकच आहे, हा आपला टास्क म्हणजे स्मार्ट स्टडी आहे. स्मार्ट स्टडी म्हणजे हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. हे मी तुम्हाला सांगणार ते तुम्हाला करायचं आहे, मी जे सांगेन ते करत चालायचं आहे. 120 दिवस मायावर सोडून द्या पोराहो, इमानदारीने सांगतो, पहिल्या 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासात झालेला बदल दिसून येईल. आता झालं मराठी व्याकरणाचा टास्क तुमचा. त्याच्यानंतर आता सामान्य ज्ञान पोराहो, <clears throat> हा विषय असा आहे की खोंदा पान निकला चिव्वा, पण याचा पण तुमच्याकडून मी अभ्यास करून घेणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार सामान्यांचं की राज्य आणि राजधानी, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही म्हणसाल की सर सामान्यांचं तुम्ही आम्हाला सांगितलं पहिल्या दिवशी की राज्य आणि राजधान्या आणि एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या, एवढंच आम्ही पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानचं बघायचं का? तर हो मित्रा, एवढंच बघा, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना असं बघा की तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारलं बाबा राजस्थानची राजधानी काय आहे, ती जर जयपूर आहे तर ती तुम्हाला सांगता आली पाहिजे. आज मला सांगायचा उद्देश एकच आहे, पहिल्या दिवशी राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या मी बघायला सांगितल्या तुम्हाला सामान्य ज्ञानमध्ये, तर याच्यामध्ये तुम्ही बघत असताना अशा पद्धतीने बघा पोराहो की ते तुमच्या आयुष्यात कधी तुम्हाला विसरलं नाही पाहिजे.
तुमच्याकडून विसरलं नाही पाहिजे. आता काही विद्यार्थ्यांना लक्षात राहत नाही, मग त्यांच्यासाठी आपल्याकडे ट्रिक आहे. म्हणणं येड्यासारखा, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर 21 वेळेस म्हणना, मायचान सांगतो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड नवरा बायको सगळं विसरसाल, पण ते 21 वेळेस म्हणलेली गोष्ट माणूस कधीच विसरू शकत नाही. परवा वैज्ञानिक आहे, शास्त्र सांगतंय, विज्ञान सांगतंय, मी स्वतः काही सांगत नाही. 21 वेळेस जर कुठली गोष्ट केली ती विसरत नाही. अति महत्त्वाचं परवा झाला सामान्यांचा पहिल्या दिवसाचा टास्क. अति महत्त्वाचं म्हणजे परवा PYQ. मी तुमच्याकडून 2016पासून तर 2025पर्यंत आतापर्यंत जेवढ्या काही प्रश्नपत्रिका झाल्या सगळ्या वाचून घेतो. PYQ रोजच्या कंटिन्यू करायला देतो. 120 दिवसामध्ये सगळं धुप्पन वाचतं. मायचान सांगतो परवा 120 दिवसात 90 प्लस मार्काची तयारी नाही झाली तर मग मला बोला. ज्या पोरांनी प्रतिक्रिया दिल्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकल्या त्या नक्की बघा तुम्ही. 120 दिवस फक्त रे, फक्त 120 दिवस संन्यास घ्या लेखीसाठी. बघा त्याच्यानंतर PYQ बघा, मी तुम्हाला सांगणार अति महत्त्वाचं की 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचा, गणित बुद्धिमत्ता सोडू नका, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला गेला तर परवा एक प्रश्नपत्रिका सोडायला तुम्हाला 1.5 तास लागेल. फक्त मी त्याच्यामधलं तुम्हाला GK आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो, एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो. अशा 2016पासून प्रश्नपत्रिका वाचून घेतो. परवा हे सगळे 120 दिवसामध्ये होतं. 120 दिवसामध्ये तुमची 90 प्लस मार्काची तयारी होती. अशा पद्धतीने मी तुम्हाला टास्क देणार आहे. आता भरपूर असे टास्क आहे, मी ते काय तुम्हाला दाखवत नाही कारण वेळ पुरणार नाही. तर याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर परत एकदा सांगतो, 20 मार्च रोजी मी पहिला टास्क देणार आहे. तर 20 मार्चच्या आत प्रवेश घेतला तर पहिला टास्क तुम्हाला 20 मार्चला भेटून जाईल. जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांचा एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात येणार आहे. तर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस आहे फक्त 499 रुपये. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये टाकून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती मला व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. तुम्हाला बुक लिस्ट देण्यात येईल आणि त्या ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. पर हो 499 फीस ही 4 महिन्याची आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे, लेखीचा टास्क, ग्राउंडचा टास्क, रोज एक प्रश्नपत्रिका विथ चालू घडामोडीसुद्धा मी तुम्हाला त्याच्यामध्ये देणार आहे. ज्या काही करंट असतं ते सुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये देणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. ठीक आहे, आशा करतो की संपूर्ण माहिती इथे तुम्हाला समजली असेल. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला नाव आणि जिल्हाही सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्ही माझा सेव्ह करा, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेटसुद्धा भेटत जाईल. काही अडचण असेल भरती संदर्भात तरीसुद्धा मेसेज करू शकता. असं नाही की तुम्हाला टास्क कोर्स घ्यायचा असेल तरच मेसेज करा की मेसेज करा, नाहीतर करू नका. तुमची वैयक्तिक भरती संदर्भात अडचण असेल तरी मेसेज करा, फक्त तुमची गर्लफ्रेंड सोडून गेली म्हणून मला मेसेज करू नका. ठीक आहे बरोबर. तर आशा करतो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.